My cold hearted boss भाग 45. रुद्र, वाणी आणि आरव एकत्र टेबलाभोवती बसलेले होते. वाणीने प्रेझेंटेशन पूर्ण केलं होतं. वातावरण शांत पण व्यावसायिक होतं. रुद्र हसत, आरव, खरंच इतक्या वर्षांनी भेटतोय आपण. कॉलेजनंतर आणि मग कंपनी सुरू केल्यावर तर दोघं वेगवेगळ्या दिशांना गेलो. आरव हलकं स्मित करत, हो रे. कामातच गुरफटलो दोघंही. मी बाहेरच्या प्रोजेक्टमध्ये अडकलो आणि तू इथं एम्पायर उभं केलंस. थोडा थांबतो. माझं परतणं जरा उशिरा झालं, पण ऐकलं होतं तुझं लग्न झालं म्हणे? वाणीचा हात थबकतो. ती स्क्रीनकडे पाहत राहते. रुद्र शांत आवाजात, हो, झालं होतं. पण सगळं नेहमीसारखं राहत नाही. आरव थोडं हसत, तुझं सांग, परदेशात सगळं कसं चाललंय? आरव, ठीक होतं, पण मन मात्र परत यावं असंच म्हणत होतं. आणि तुला भेटायचं होतंच. एवढे दिवस झाले तरी तू तसाच दिसतोय, फक्त जबाबदाऱ्या वाढल्या दिसतायत. दोघं हसतात. वाणी त्याच्या जुन्या ओळखीचा अंदाज घेत असते. रुद्र, चल आता प्रोजेक्टकडे परत येऊया. हा ओरियन प्रोजेक्ट आपला पुढचा मोठा टप्पा आहे. वाणी या प्रोजेक्टची प्रमुख आहे. ती सगळं हाताळते, प्लॅनिंगपासून क्लायंट्सपर्यंत. आरव वाणीकडे पाहत, मग सांग ना वाणी, तुझा अप्रोच काय आहे या प्रोजेक्टसाठी? वाणी थोडा सावरत, हो सर. आम्ही तीन वेगवेगळे प्रस्ताव तयार केलेत. पहिला डिझाईनवर भर देणारा, दुसरा वापरासाठी सोपा आणि तिसरा दोन्हींचा समतोल साधणारा. रुद्र, तिसरा पर्याय आपल्याला सर्वात योग्य वाटतो, पण तुझं मत काय आरव? आरव विचार करत, मला वाटतं आपण थोडं वेगळं आणि तरुणाईला भावणारं काहीतरी ठेवायला हवं. जास्त आकर्षक, पण काम सोपं होईल तसं. रुद्र मान हलवत, बरोबर आहे. वाणी, तू त्या बदलांसह कॉन्सेप्ट पुन्हा तयार करून ठेव. वाणी, ठीक आहे सर, मी आजच पूर्ण करते. क्षणभर शांतता पसरते. आरवच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतं, जणू त्याला पुन्हा आपल्या जुन्या मित्रांच्या कामात भाग घ्यायचा आनंद झालाय. रुद्र हसत, आता तू कायमचं इथंच असणार ना, की परत जाणार आहेस काही दिवसांनी? आरव, नाही रे, यावेळी परत जाण्याचा विचार नाही. इंडियामध्येच राहणार. तुझ्यासोबत पुन्हा काम करायचंय. रुद्र, ते तर उत्तम. मला माझा जुना साथीदार परत मिळाला. वाणी हलकं स्मित करते. दोघांच्या संवादात एक जुनी मैत्री जाणवते. त्या क्षणी ऑफिसच्या घड्याळाचा आवाज येतो. आरव घड्याळाकडे पाहत, अरे बघ, 1 वाजला. लंच टाईम झालाय. रुद्र हसत, हो, खरंय. चला मग, आज लंच माझ्याकडून. वाणी, तू पण सोबत ये. वाणी हलकं हसत, ठीक आहे सर. ती आपला लॅपटॉप बंद करते. तिघंही एकत्र बाहेर पडतात. रुद्र, वाणी आणि आरव कॉरिडॉरमधून बाहेर पडत असतात. ते बोलत चाललेले असतात. तेवढ्यात समोरून जोरात कोणीचातरी आवाज येतो. ती हातात डब्बा घेऊन धावत येते. वॉचमन तिच्या मागे थांबवतो. वॉचमन थोडा कडक आवाजात, मॅडम थांबा, तुम्ही कुठे जाताय? पास कुठे आहे? रिया श्वास घेत, अरे बाबा, मी कुठे पळून जातेय का? माझ्या मैत्रिणीला लंच द्यायला आलेय, इतकंच. वॉचमन थोडं रागात, इथे कोणालाही असंच आत जाता येत नाही, आधी परवानगी लागते. रिया हात कमरेवर ठेवत, परवानगी? मी तिची बेस्ट फ्रेंड आहे. रोज तिच्यासोबत लंच करते आणि तू मला अडवतोस? रिया मोठ्या आवाजात, वाणी थांब ना. वाणी पुढे येते, थोडी हसत पण घाईत. वाणी, अरे तिचं काही चुकलेलं नाही, ती माझी फ्रेंड आहे रिया, मला भेटायला आली आहे. वॉचमॅन थोडं गोंधळून, बरं मॅडम, तुम्ही सांगता तर ठीक आहे, पण पुढच्या वेळेस पास घ्या बरं का. रिया त्याच्याकडे नाराज नजरेने बघत तोंडात पुटपुटते. रिया हळू आवाजात, पास घे म्हणे, कॉलेजसारखं नियमांचं राज्यच इथे. ती वाणीच्या जवळ येते, हातातला डबा पुढे करते. रिया, हे घे, तुला आज लंच करायलाही वेळ नसेल म्हणून मीच आणलाय, गरम गरम आहे अजून. वाणी हलकं हसत, रिया खरंच तू ना, ऑफिसमध्ये अशी येतेस, सगळ्यांचं लक्ष तिकडेच जातं. तेवढ्यात आरव आणि रुद्र मागे उभे असतात. रिया त्याच्याकडे पाहते. आरवकडे नजर गेल्यावर तिचा चेहरा बदलतो. रिया थोडे डोळे अरुंद करून आरवकडे बोट दाखवत, हा फॉरेनर माकड इथे काय करतोय? रिया हे खूप लाऊड बोलली होती, त्यामुळे सगळ्यांना ऐकायला गेलं होतं. ऑफिसमध्ये हलकी कुजबूज सुरू होते. वाणी थोडी गोंधळते. रुद्र हसू आवरत असतो. वाणी थोडं ओशाळून, रिया प्लीज, हा आरव आहे, रुद्र सरांचा बेस्ट फ्रेंड आणि पार्टनर पण. रिया थोडी चिडून, अच्छा, म्हणजे हा ऑफिसमध्येच फार मोठा माणूस आहे की काय? पण ॲटिट्यूड तर बघा जरा. रिया जोरात बोलते. ऑफिसमधले लोक पाहतात. आरवचा चेहरा थोडा लाल होतो, पण तो शांत राहतो आणि हळू हसतो. आरव एक पाऊल पुढे येतो, मग हसून म्हणतो. आरव हसत थोडासा टोमणेपणा करत, अरे शांत बस, तू अगदी टेपरेकॉर्डसारखी आहेस, सतत बोलतेस नॉनस्टॉप, थोडं पुश करशील का? रिया थोडी थबकते, होरपळते आणि चेहरा लाल होतो. जास्त उड्या मारू नकोस फॉरेनर माकड, नाहीतर तुला म्युनिसिपालिटीची गाडी उचलून नेईल. आणि हो, आम्हाला बोलण्याचा हक्क आहे, मला वाटतं तुला थोडं बोलायला द्यावं. आरव थोडं गंभीर, बोलायला काही हरकत नाही, पण इथे लोकांसमोर मान कमी करणारी भाषा वापरू नकोस, जरा विचार कर. रुद्र मध्ये येतो हसत, हो, आणि वाणीला त्रास देऊ नकोस. चला चला आता लंच करूया, मी ट्रीट करतो. रिया अजून थोडी कुचकामी आहे, परंतु वॉचमॅनच्या आणि सगळ्यांच्या नजरेत थोडी लाज अनुभवते. ती डब्बा वाणीकडे देऊन हळूच पाऊल घेते. वाणी हलका हसत, thank you रिया. चला मग जरा शांतपणे तीन जण पुढं निघतात. वातावरण थोडं हलकं आणि आरामदायी होऊन, पण सटल टेन्शन अजूनही राहते. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.